तुम लोग मुझे ढूंढ रहे हो और मैं तुम्हारा यहां इंतजार कर रहा हूं.
हो, मी इथेच आहे, बसलो आहे बाईकवर आणि चाललो आहे कुडाळ रेल्वे स्टेशनला. सहा पन्नासला माझी नेत्रावती ट्रेन आहे. त्या ट्रेनने मी जाणार आहे मुंबईला. आज सकाळी आणि उद्या सकाळी म्हणजे चोवीस तासाचा प्रवास आहे. तर चला मुंबईला. साडेसहाला पाच मिनटं असताना मी कुडाळ रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. कुडाळ रेल्वे स्टेशनचा लुक थोडा चेंज केला आहे आणि पाहायला खूप मस्त वाटतं आहे. पे अँड पे पार्किंगमध्ये गेलं तर बघितलं तिथे कोणच नाही होतं. थोड्या वेळाने एक माणूस आला, चोवीस तासासाठी बाईक ठेवली तिथे, तीस रुपयाचं तिकीट घेतलं आणि आतमध्ये चाललो आहे आता सरळ तिकीट काढायला. चोवीस तास, त्यापेक्षा जास्त असेल तर तीस रुपये पेसाठी पार्किंगसाठी घेतले जातात. दोनशे रुपयाचे तिकीट काढलं जनरलचं, कारण माझ्याकडे नाही होतं कन्फर्म तिकीट. मला वाटलं होतं गर्दी नसणार, पण गर्दी होती भयंकर. गणेश चतुर्थीचा दहावा दिवस असल्यामुळे गर्दी भरपूरच होती. सगळेच जण मुंबईला जायला निघाले होते. साडेसात वाजता ट्रेन आली आणि पटापट मी चढून घेतलं. मला बसायला जागा भेटली आणि जेवढी लोकं होती त्या सगळ्यांनासुद्धा बसायला जागा भेटली. काही जण जिथे सामान ठेवतात तिथे पण बसले. बाहेर रिप रिप पावसाची चालूच होती. ट्रेनने चांगलाच स्पीड पकडला होता. एक तास लेट झालेली ट्रेन, असं वाटत होतं की मुंबईला जाईपर्यंत वेळेतच पोचेल, कारण मला पाचच्या अगोदर मुंबईला पोचायचं होतं. जर वेळेवरती पोचली तर माझा फायदाच होणार होता. ट्रेन सुरू झाल्यानंतर एक तासानंतर रेल्वेचे अधिकृत चहा, पाणी आणि ऑमलेट पाववाले आले होते. पण आज सोमवार असल्यामुळे मी फक्त पाण्याची बॉटल आणि एक कप चहा घेतला होता. वडापाव तर अजून आलाच नाही होता. मला वाटतं तो रत्नागिरीलाच येईल.
बरोबर पावणे अकरा वाजता कुसक्या माशांचा वास आला. त्यावरून कळलं की आता रत्नागिरी स्टेशन जवळच येते आणि काही वेळात रत्नागिरी स्टेशन जवळ आलंसुद्धा. आणि त्याचबरोबर आतमध्ये आले रत्नागिरीचे वडापाव आणि त्या माशांच्या घाण वासामध्ये वडापावाचा सुगंध दरवळला. रत्नागिरी स्टेशन आलं आणि पटापट माणसं चढायला लागली. जी काही जागा होती ती सुद्धा आता पूर्णपणे भरली होती. पाय ठेवायला सुद्धा जागा उरली नाही होती. प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये दंग होता. आणि अशा प्रकारे रत्नागिरीतून ट्रेन निघाली. सहा वाजायला पाच मिनटं असताना मी ठाण्याला पोहोचलो. गाडी तब्बल दोन तास उशिरा आली होती, त्यामुळे मी पटापट पटापट ठाणे स्टेशनच्या बाहेर पडलो आणि मला जिथे जायचं होतं तिथे पळायला लागलो. ठाणे वेस्ट इथून रिक्षा पकडली आणि मला ज्या ऑफिसमध्ये जायचं होतं तिकडे चालायला लागलो. अंतर फक्त अडीच किलोमीटरचं होतं, पण मला वेळ लागणार होता म्हणून मी रिक्षा घेतली. तर मला या बिल्डिंगमध्ये जायचं होतं, O D C I T park Thane West. आणि मी तब्बल दीड तास म्हणजे सव्वा सहा वाजता त्या ऑफिसमध्ये पोचणार होतो. मी दीड तास उशिराच होतो म्हणून पटापट लिफ्ट पकडली आणि सातव्या फ्लोअरवर निघालो. माझं डेस्टिनेशन आलेलं होतं आणि मी त्या ऑफिसमध्ये पटापट काम करून आजच परत गावाला निघणार होतो.
काम झालं, बाहेर निघालो तो बाहेर भेटला सार्वजनिक गणपती अकरा दिवसाचा आणि तिकडे चालू होता भंडारा.
मंडळाचे माजी अध्यक्ष व धडाडीचे कार्यकर्ते संजय कदम यांचे हार्दिक स्वागत
सकाळपासून फक्त दोनच समोसे खाल्ले होते आणि एक वडापाव, त्यामुळे बाप्पाने मला आज जेवण दिलं होतं.
केलेले आहे.
इथे जिलेबी, ढोकळा, डाळ भात, पुरी आणि छोले यांची आमटी होती.
बाला
मागे.
आमचे अन्नदाते जयंतीभाई उर्फ भवानी शेठ हे नेत्रहीन असताना देखील त्यांचं समाजसेवा करण्याचं जे प्रोत्साहन आहे ते नक्कीच बघण्यासारखं आहे.
ठाणे वेस्टमध्ये असलेल्या या सार्वजनिक गणपती मंडळामुळे मला भंडाऱ्याचं जेवण मिळालं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
भाविकांना विनंती आहे की मंडपाच्या बॅक साईडला सुद्धा चेअर सिटिंगची अरेंजमेंट केलेली आहे.
महाप्रसाद घेऊन मी निघालो ठाणे रेल्वे स्टेशन. वाटेत वडापावची दुकानं होती, पण मी महाप्रसाद घेतल्यामुळे नंतर मी काहीच खाल्लं नाही. ठाणेला तिकीट काढलं, एक कुर्ल्याचं काढलं आणि एक कुडाळचं काढलं. कुडाळ दोनशे रुपये आणि कुर्ल्याचं दहा रुपये. तिथून थेट मी आठची लोकल पकडण्यासाठी प्लॅटफॉर्म नंबर एकवर गेलो. लोकल लागलेलीच होती, लगेच लोकलमध्ये बसलो आणि ठाण्यामध्ये कुर्ल्याला पोचलो. कुर्ल्यावरून दुसरी लोकल पकडून मी टिळकनगर येथे पोचलो. टिळकनगर स्टेशनच्या बाजूला लोकमान्य टिळक टर्मिनस आहे आणि तिथून स्पेशल ट्रेन कुडाळसाठी निघणार होती. ज्या दिशेने ट्रेन गेली त्याच्या विरुद्ध बाजूने चलत गेल्यानंतर प्लॅटफॉर्म जिथे संपतो त्याच्या उजव्या साईडला आतमध्ये गेल्यानंतर तो जाणारा रस्ता हा डायरेक्ट एल टी डीकडे म्हणजे Lokmanya Tilak टर्मिनसकडे जातो.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल आठ वाजून एकोणतीस मिनिटांची हार्बर लाईनवरून mumbai Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनस जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन ही लोकल हार्बर लाईन से mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus जाने वाली बारह डिब्बों में धीमी लोकल है.
हाच तो रस्ता जो एल टी डीकडे सरळ जातो.
रस्ता फक्त दोनच मिनिटाचा आहे, मला वाटतं अर्धा किलोमीटर पण नसेल. शेवटी एल टी टी टर्मिनसला पोचलोच पावणे नऊ वाजता. म्हणजे गाडी सुटायला आता फक्त पंधरा ते वीस मिनटंच राहिली होती. समोर दोन चार ट्रेन लागलेल्याच होत्या, पण माझी कुठलीही माहीत नाही. मग अचानक एक ट्रेन दिसली आणि तिच्याजवळ गेलो तर ती ट्रेन माझीच होती, कुडाळला जाणारी गणपती स्पेशल. मी घाई गडबडीत ट्रेनमध्ये पटापट डब्यामध्ये चढलो, तर काय संपूर्ण डबाच रिकामी. गणेश चतुर्थीचा दहावा दिवस असल्यामुळे गावाकडे जाणारी मंडळी खूपच कमी झाली होती, त्यामुळे बाहेर ना गर्दी होती ना ट्रेनच्या आतमध्ये गर्दी. मला आरामात विंडो सीट मिळाली. बरोबर नऊ वाजता ट्रेन कुडाळसाठी रवाने रवाना झाली.
पहाटे साडेपाच वाजता ट्रेन रत्नागिरीला पोचली होती. बाहेर चहावाला होताच, एक चहा घेतली आणि परत ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन पंधरा मिनिटांनी रवाना झाली. ती डायरेक्ट विलवडे इथे थांबली होती. मध्ये मध्ये क्रॉसिंग तर घेतच होती. ट्रेन आता दीड तास लेट झाली होती, तरीसुद्धा सकाळ असल्यामुळे जास्त त्रास जाणवत नाही होता. कधी एकदा घरी पोचतोय असंच झालं होतं. साडेसहा वाजता गाडी विलवडे स्टेशनला पोचली. राजापूरला गाडी क्रॉसिंगसाठी थांबली होती. तर येणारी ट्रेन ही सावंतवाडी बांद्रा होती, जी सकाळी पाच वाजता सुटली होती. ही सुद्धा स्पेशल ट्रेन होती आणि ही ट्रेन तब्बल दोन तास उशिरा होती. आम्हाला अजून उशीर होत होता.
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी वरून येणारी mumbai सेंट्रल ला जाणारी गाडी नंबर शून्य नऊ शून्य एक शून्य Sawantwadi Mumbai central festival special platform क्रमांक एक वर आली आहे. या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली mumbai सेंट्रल को जाने वाली गाड़ी नंबर शून्य नौ शून्य एक शून्य Sawantwadi Mumbai central festival special platform क्रमांक एक पर आ चुकी है. इस गाड़ी में बखाली नहीं होगा.
येणाऱ्या ट्रेनमध्ये सुद्धा गर्दी भरपूरच कमी होती. मला वाटतं उद्या अकरावा दिवस असल्याने सर्वजण उद्याच मुंबईला जाणार होते. सात वाजून पाच मिनिटांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ट्रेन आली, म्हणजे खारेपाटणमध्ये. आणि बरोबर साडेआठ वाजून पाच मिनिटांनी कुडाळ स्टेशनला आमची ट्रेन पोचली. मुंबईला अर्जंट काम असेल तर सकाळच्या नेत्रावती गाडीने कधीच जाऊ नका, कारण ती गाडी जर लेट झाली तर सहा साडेसहा वाजेपर्यंत मुंबईला पोचते आणि कामाचा खोळंबा होतो. स्पेशल गाड्यासुद्धा कधीच पकडू नका, कारण त्या दोन दोन अडीच तास त्या गाड्या लेटच असतात.
पटापट स्टेशनच्या बाहेर आलो, पे अँड पार्किंगमध्ये गेलो आणि माझी गाडी घेतली आणि लगेचच मी घराकडे जाण्यासाठी रवाना झालो. प्रवास थकवणारा होताच, पण कुडाळ ते मुंबई आणि परत मुंबई बरोबर पंचवीस तास लागले. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया. धन्यवाद.